श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नित्यसेवेमध्ये कुलदेवीची सेवा करताना श्री दुर्गा सप्तशतीमधील दोन अध्याय कसे वाचावे, यांची पद्धत काय आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपल्या कुलदेवीची सेवा करणे हे का महत्त्वाचे आहे? मुळात काही लोकांना त्यांची कुलदेवी माहीत नसते. अशा वेळेला देवीचा कुलाचार व्यवस्थित होत नाही. यामुळे घरामध्ये विविध समस्या उद्भवतात, जसे की वंशवृद्धी न होणे, कर्जबाजारीपणा, विवाह न जुळणे, सततचे आजारपण असणे, घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होणे, कोणत्याही कामामध्ये यश न मिळणे, व्यवसायात वृद्धी न होणे, नोकरी न मिळणे, शिक्षणात अडथळे निर्माण होणे किंवा लक्ष्मी प्राप्ती न होणे, अशा विविध समस्या तुम्हाला उद्भवत असतात. तर यावर म्हणजे या सर्व उपायावर कुलदेवीची सेवा हे न केल्यामुळे, कुलाचार व्यवस्थित न केल्यामुळे आणि दुसरा असतो तो म्हणजे पितृदोष. प्रत्येकाने स्वतःला विचारावं की तुम्ही मूळ स्थानावर जाऊन कुलाचार केला आहे का, म्हणजे तुमच्या देवीची सेवा तुमच्याकडून झाली आहे का? तुमची कुलदेवी कुठलीही असो, मग त्यांची सेवा करण्यासाठी मंगळवार आणि शुक्रवार किंवा पौर्णिमा हे तीन दिवस असतात ज्या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करू शकता. तर आज आपण पाहणार आहोत की तुम्ही नित्यसेवेमध्ये कोणती कुलदेवीची सेवा करता. जसे की तुम्ही कुलदेवीची कुंकुमार्चन करता का, किंवा कुलदेवीची तुम्ही ओटी भरता का, तर काय तुम्ही सेवा नित्यसेवेत करता? काहीच करीत नाहीत ना. तर त्यामुळेच आपल्याला नित्यसेवेमध्ये काही सेवाही करायच्या असतात. आपल्या संपूर्ण कुळाचे संरक्षण करणारी देवता ही कुलदेवी असते, त्यामुळे तिचा मानसन्मान, योग्य सेवा होणे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या गुरुचे, कुलदेवतेचं आणि पितराचं स्थान हे वेगवेगळं असतं, त्यामुळे त्यांची सेवाही झालीच पाहिजे. आपल्या केंद्रामध्ये म्हणजे आपण जर स्वामींची सेवा करत असेल तर स्वामी महाराज अगोदर सांगतात की तुम्हाला अगोदर तुमच्या आईवडिलांची सेवा करायची, नंतर कुलदेवीची सेवा करायची आणि मग पितरांची सेवा करायची. यांची सेवा जर तुम्ही केली तर मी केलेली सेवा तुम्हाला पावते. म्हणून आपल्याला अगोदर आपल्या कुलदेवी आणि पितरांची सेवाही करायची असते, कारण गुरूंची सेवा महत्त्वाची असते. त्याच्या अगोदर आपल्याला ह्या पितरांची आणि कुलदेवतेची सेवासुद्धा तितकीच महत्त्वाची असते. कारण आपण नित्यसेवा नियमानं जर ह्यांची सेवा केली तर आपल्या आयुष्यातील बऱ्याच समस्या ह्या कमी होत असतात. म्हणून तुम्ही जर स्वामींची सेवा करत असाल तरी तुम्हाला त्याचबरोबर ह्या कुलदेवी आणि पितरांची सुद्धा सेवाही करायची असते, हे लक्षात ठेवा. कारण कुलदेवी आणि पितरांना प्रसन्न करणे खूप महत्त्वाचे असते आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही सेवा हे करायचे असतात. त्यातली पहिली सेवा म्हणजे कुंकुमार्चन. ही सेवा तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला देवीच्या मूर्तीवर किंवा यंत्रावर किंवा देवीच्या टाकावर तुम्ही ही सेवा करू शकता. दुसरं आहे की तुम्ही पौर्णिमेला किंवा नवरात्रीमध्ये किंवा देवीचा कुठला वार असेल त्या वारा दिवशी तुम्हाला देवीची ओटीही भरावी असते, तर ही पण सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला नित्यसेवेमध्ये देवीचं सेवा करायची, ती म्हणजे सर्वात उच्च कोटीची सेवा मानली जाते, ती आहे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचे. आता दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वाचन कशा पद्धतीनं करायचे, दोन अध्याय कसे वाचायचे, हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. साठी तुम्हाला अगोदर तुमच्याकडे श्री दुर्गा सप्ती ग्र शती ग्रंथाचं पुस्तक असायला हवं. हे पुस्तक तुम्हाला दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये नक्कीच मिळून जाईल. म्हणजे तुमच्या आसपास जर केंद्र असेल स्वामी महाराजांचं तर तिथं जाऊन तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पुस्तक नक्कीच घरी आणू शकता. हे मराठी प्रत आहे, त्यामुळं वाचायला ही खूप सोपी सेवा आहे. त्यामुळं अगोदर आपल्याला ह्या ग्रंथाचं पुस्तक घरी आणणं खूप महत्त्वाचं आहे. या ग्रंथामध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. तर त्या तेरा अध्यायापैकी तुम्हाला जर ठरवलं तर तुम्ही रोज तीन अध्याय वाचू शकता, दोन अध्याय वाचू शकता, किंवा तुम्हाला जर क आठवड्यातून एकदाच हे पारायण करायचं असेल तर तुम्ही मंगळवार शुक्रवार या दोन्हीपैकी एक दिवस या पारायणासाठी ठरवू शकता. पण आपल्याला नित्यसेवेत हे अध्याय घ्यायचे आहेत, त्यामुळं आपल्याला रोजच्या सेवेमध्ये दोन अध्याय वाचन करायचे आहेत, हे लक्षात ठेवा. चला आता दोन अध्याय कसं वाचायचं तर बघा, आपण आता स्वामींचे श्री स्वामी समर्थ महाराजांचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप करतो ना, त्याचप्रकारे आपल्याला इथं दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. बघा, हा दुर्गा सप्तशती ग्रंथ हा तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही केंद्रात जात असेल तर. तर सर्वप्रथम आपल्याला स्वामी महाराजांचं पाठ करण्या अगोदर स्तवन करायचं आहे. स्तवन कुठलीही सेवा करण्या अगोदर आपल्याला स्वामी महाराजांचं स्तवन करणं खूप महत्त्वाचं असतं. हे स्तवन तुम्ही बघू शकताय, श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्ये नमः, हे झाले स्तवन. हे लास्ट नंतर आपल्याला गुरु ब्रह्म गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः इथपर्यंत वाचायचंय. आणि नंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची माळ करायची. एक वेळा तुम्ही ओम हाय रीम क्लीम चामुंडा विचे हा नवर्णन मंत्र म्हणू शकता, किंवा तुम्ही सोळा वेळा सुद्धा म्हटलं तरी चालेल. तुम्ही आपल्याला हा देवीचा मंत्र आहे तो ओम हाय रीम क्लीम चामुंडा विचे हा सोळा वेळा म्हणा. नंतर आपल्याला हे देवीचे पाच श्लोक म्हणायचे आहे. देही सौभाग्य आरोग्य देही मे परम सुखम, हितपासून पुत्र देही धन देही सर्व कामस्य देही मे इथपर्यंत आपल्याला ते वाचायचं आहे. आणि रोज हे कंटिन्यू वाचायचं आहे. स्तवन एक माळ श्री स्वामी समर्थ, पाच ते श्लोक वाचायचेत आणि आपल्याला ओम हाय रीम क्लीम चामुंडा विचे हा सोळा वेळा मंत्र म्हणायचा आहे. नंतर सुरुवात आपल्याला आता इथं बघा दैवा कवचनपासून करायची, हे लक्षात ठेवा. त्याच्या अगोदर पण खूप आहे, ते नाही वाचायचं आपल्याला. नंतर अर्गला स्रोतम, नंतर किलकम श्रोतम हे आहे ना, इथपर्यंत आपल्याला हे आता वाचून घ्यायचं आहे. स्टार्टिंग आपल्याला पुस्तकाची इथूनच करायची, त्याच्या अगोदरच वाचायचं नाही अवतरणी काही. नंतर रात्री सूक्त वाचायचे. रात्री सूक्त झाल्यानंतर आता आपला इथं पहिला अध्याय हा चालू होतो. तर आपल्याला पहिला अध्याय वाय वाचला की आपल्याला रोज किती नित्यसेवेत आपल्याला दोनच अध्याय ठेवायचे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही एक अध्यायसुद्धा ठेवू शकता, असं काही नाही. तुम्ही दोन अध्याय इथं आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे सात दिवसात आपलं एक पारायण होतं, म्हणून आपल्याला इथं दोन अध्याय ठेवायचे, हे लक्षात ठेवा तुम्ही. नाहीतर तुम्ही म्हणताना एक अध्याय वाचला तर चालेल का, तर तुम्ही चालू शकता. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही रोज एक अध्यायसुद्धा आपल्या कुलदेवतेचा घेऊ शकता. ह्याच्यामध्ये तेरा अध्याय आहे. बघा तुम्ही सहा दोन्ही बारा म्हणजे सहा दिवसात आपले बारा होत्यात आणि सातव्या दिवशी आपला एक अध्याय राहतो. तर तेरावा अध्याय वाचला ना, तेरावा अध्यायाच्या पुढे आपल्याला जास्त सेवा आहे, त्यामुळे तुम्ही सातव्या दिवशी एकच अध्याय ठेवा. आणि नंतर आपल्याला हे हो अध्याय कंप्लीट झाला की बघा एक माळ नवर्णन मंत्र, हा मंत्र आपल्याला कंप्लीट त्यावेळेस एक माळ करायचा आहे. अगोदरच्या सेवेत तुम्ही सोळा वेळा म्हणू शकता, परंतु स सर्व संपत आलं ना तर एक माळ तुम्ही अवश्य करा. नंतर तर तंत्रोक्त देवी सूक्त, प्राथमिक रहस्य, नंतर आहे वैकृतिक रहस्य, मग मूर मूर्ती रहस्य आसन ते सुद्धा आपल्याला वाचायचं आहे. आणि नंतर लास्ट क्षमा प्रार्थना स्रोत हे वाचून आपल्याला आपला हा पुस्तक आपला आता हे कंप्लीट होतं. म्हणजे आता आपला एक पाठ इथं कंप्लीट होतं. कळलं तुम्हाला? हे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण आपल्याला अशा प्रकारे करायचं आहे. आपला एक पाठ हा इथं आता कंप्लीट झाला. आता हे एक पाठ कंप्लीट झाल्यानंतरच आपल्याला हे दुसरं पुढचे जे नित्यसेवेत जे आपल्याला सिद्ध कुंचिका स्रोत दिले ना ते वाचायचे. तुम्हाला जर रोजच्या सेवेत जर हे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही रोजच्या सेवेतसुद्धा वाचू शकता, हे असं काही नाही. परंतु तुमचा पाठ कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला हे घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. तुमचा पाठ कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे तेरा अध्याय झाल्यानंतर तुम्ही घेऊ शकता, किंवा दोन अध्याय झाल्यानंतर तुम्ही रोजच्या सेवेतसुद्धा घेऊ शकता. आम्ही रोजच्या सेवेत हे वाचतो, कारण मी रोज नित्यसेवेत दोन अध्याय वाचते सिद्धकुंचिका, कारण एकच पान आहे ना, त्यामुळं काही हरकत नाही. आणि दुसरं म्हणजे श्रीसूक्त वाचायचं आहे. तुमच्या घरात जर आर्थिक समस्या असतील तर तुम्हाला माहीत आहे आपल्या केंद्रात सांगितलं जातं की श्रीसूक्त आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यामुळं श्रीसूक्त आणि सिद्धकुंचिका हे तुम्ही रोज नित्यसेवेत ठेवू शकता. तुम्हाला जमत असेल तर ठेवा, नाहीतर आपलं एक पारायण कंप्लीट झाल्यानंतर हे कंटिन्यू आपल्याला वाचायचं आहे, हे लक्षात ठेवा. मग तुम्ही एक पारायण झाल्यानंतर कंटिन्यू हे वाचू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे पारायण करायचं आहे. नियम कोणतेच नाही, फक्त ज्या दिवशी तुम्हाला नित्यसेवा करायची त्या दिवशी तुम्हाला मांसाहार हा करायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. मासिक पाळी सूतक आलं असेल तर त्यावेळेस ही सेवा स्किप करायची आहे. नंतर तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. जिथपर्यंत तुमचं वाचन झालं तिथून कंटिन्यू करा, किंवा पहिल्या पानापासून स्टार्ट केलं तरी काही हरकत नाही, असं काही नाही. तुम्ही नंतर ही सेवा स्किप करून पहिल्यापासून चालू करू शकता. तर नियम काय आहेत, तर हा ग्रंथ वाचताना हा खूप पवित्र ग्रंथ आहे, त्यामुळे बसताना अगोदर आसन मांडायचे. आसन मांडल्यानंतर आपल्याला ही सेवा आसनावर बसून करायची आणि आपल्याला ही साडीवरच सेवा करायची, कुंकू लावायचं आहे, हातात बांगडी पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं, हे लक्षात ठेवा. तुम्ही इतर वेळेस जर गाऊनवर बसून सेवा करत असाल तर ही सेवा गाऊनवर बसून करायची नाही, हे लक्षात ठेवा. आपल्याला इथं साडी घालून ही सेवा करायची आहे, कारण आपण हा ग्रंथ वाचतो त्यामुळे ही सेवा आपल्याला साडीवर बसून करायची आहे. डोक्याला तुम्ही कुंकू लावू शकता, पदरसुद्धा घेऊ शकता. कारण बघा दुर्गा सत सतशप्तामध्ये काही नियम आहेत, तुम्हाला पहिल्या पानावर दिले असतील, त्यानुसार तुम्ही ते पाळण्याचा प्रयत्न करा. कारण बघा तुम्ही इतर धर्म डोक्यावर ठेवूनच आपलं देवाची सेवा करत असतात, त्याच्यामागं काहीतरी कारण असेल ना, उगाच ते करतात का नाहीत ना. त्यामुळं आपण सुद्धा आपली सेवा जर फलदायी करायची असेल तर काही नियमाचं हे पालन करीत जा थोडंफार, कारण उगाच वाचायचं म्हणून वाचायचं नाही, आपल्याला असं करायचं नाही. तर तुम्हाला कळलं असेल की आजच्या सेवेमध्ये आपण काय पाहिलं, तर दुर्गा सती सप्तशती ग्रंथाचा आपल्याला नित्यसेवेत कसं पाठ करायचं. तर थोडक्यात सांगते की आपल्याला हे दुर्गा शत सप्तशती ग्रंथाचं पुस्तक आपण केंद्रातून आणायचं आहे. नंतर आपल्याला रोज दोन अध्याय वाचायचे आणि रोज दोन अध्याय वाचताना आपल्याला हे पाच जे मंत्र आहेत ना ते रोज वाचायचे आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही. दैवकवचम पुन ते जे आहे ना किलकम स्रोतम, हे आपल्याला वाचायचं नाही, आपल्याला नंतर तिसरा चौथा अध्याय ते झाल्यानंतर पाचवा सहावा अध्याय असं करायचं आहे. आणि हे पाच श्लोक आपल्याला नित्यसेवेत म्हणजे रोजच वाचायचे आहेत, हे लक्षात ठेवा. बाकीच्या वेळेस वाच बाकीचं दुसरं दैवकवचम ते वाचायचं नाही, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला हे रोजच्या सेवेमध्ये तुम्ही दोन अध्याय वाचू शकता आणि म्हणजे तुमच्या आठवड्यात एक आपलं पारायण कंप्लीट होईल, कारण आपल्याला कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करू शकता आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काही चुकलं असेल तर नक्कीच माफ करा. श्री स्वामी समर्थ.